छत्रपती संभाजीनगरमधली बातमी आहे. छत्रपती संभाजीनगरमध्ये आणखी एक मोठा घोटाळा उघडकीला आलाय. 800 गुंतवणूकदारांना जवळजवळ 35 कोटींचा चुना लागलाय. गुजरातच्या क्विक स्टार्ट कंपनीकडून ही फसवणूक झाली आहे. दोन मालक या संदर्भातले फरार आहेत. दोन शाखा व्यवस्थापकांना अटक करण्यात आली आहे. शहरातील जिन्सी पोलीस ठाण्यामध्ये कंपनीचे संचालक हर्षल गांधी, प्रतीक शहा यांच्यासह शाखा व्यवस्थापक शीतल सुधाकर मोतिंगे, विठ्ठल भागाजी तांदळे यांच्यावर गुन्हा नोंदवण्यात आलाय. शीतल सुधाकर मोतिंगे, विठ्ठल भागाजी तांदळे या दोघांना पोलिसांनी अटक सुद्धा केली आहे. छत्रपती संभाजीनगरच्या आर्थिक गुन्हे शाखेकडून याचा तपास सुरू आहे.
वेगवेगळ्या लोकांशी संपर्क करून त्यांना या कंपनीमध्ये गुंतवणूक करण्यासाठी प्रलोभन दिलं. त्याच्यामध्ये मंथली त्यांना 3% रिटर्न मिळतील असं त्यांना सांगून त्यांनी लोकांनी गुंतवणूक केलेली आहे. नंतर 2023मध्ये ती कंपनी बंद पडली, त्या लोकांना पैसे मिळणं बंद झालं आणि जवळपास 1100च्या आसपास लोक आहेत ज्यांनी गुंतवणूक केलेली आहे आणि जवळपास 35 कोटीपर्यंतचा हा आकडा आहे.
आपण या सगळ्या संदर्भात अधिक माहिती घेण्याचा प्रयत्न करूया. आमचे प्रतिनिधी विजय चिडे आत्ता माझ्यासोबत दूरध्वनीवरून जोडले गेलेत. विजय, आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की गेल्या काही दिवसांपासून अशाच पद्धतीचा एक फसवणुकीचा गुन्हा किंवा फसवणुकीची घटना मुंबईत घडलेली होती. टोरेस नावाच्या कंपनीनं अशाच पद्धतीची गुंतवणूकदारांची फसवणूक केली होती. आता पुन्हा एक अशाच पद्धतीचा प्रकार हा संभाजीनगरात घडतोय. अधिक काय माहिती आहे? ही कुठली स्थित कंपनी आहे, लोकल आहे की बाहेरची कंपनी आहे आणि आपल्याकडे असलेली अधिक माहिती काय?
नक्कीच सर, बघितलं ती गुजरातमधली कंपनी आहे असल्याची माहिती जी आहे ती आता सूत्रांकडून मिळत आहे.
जी
क्विक स्टार्ट या कंपनीचं नाव आहे आणि ग्रुप त्यांचा तयार आलाय. या कंपनीमध्ये 1,500 गुंतवणूकदारांनी आतापर्यंत छत्रपती संभाजीनगरमध्ये 35 कोटीपेक्षा अधिक रुपये जे आहे ते यामध्ये गुंतवणूक केलेले आहे. 3 महिने ठेवल्यानंतर त्यांना 3% परतावा जे देण्याचा आमिष जे आहे तो या कंपनीकडून देण्यात आला आणि यामध्ये 800 पेक्षा अधिक गुंतवणूकदार जे आहेत यामध्ये गुंतल्याची माहिती जी आहे ती पोलिसांनी दिलेली आहे. यावरती आता सध्या
विजय, एकूणच या सगळ्या संदर्भात एक गोष्ट आपल्याला प्रेक्षकांपर्यंत पोहोचवावी लागेल की हा गुन्हा घडतोय किंवा हे अशा पद्धतीचं काहीतरी अफरातफर होतीये, गंडा घातला जातोय, हे उघडकीला कशामुळे आलं?
नक्की जर पाहिलं तर यातील काही नागरिक जे आहेत त्यांनी या कंपनीकडे वारंवार मागणी केली, मात्र छत्रपती संभाजीनगरमध्ये त्यांचं एक कार्यालय देखील त्या ठिकाणी होतं. त्या कार्यालयाला गेल्या अनेक दिवसापासून कुलूप बंद होतं.
जी
त्यावेळी त्या ठिकाणी असणारे त्यांनी चौकशी केली असता त्या कार्यालयच बंद असल्याची माहिती त्यांना मिळाली. त्यानंतर एकोपाठ एक जे असणारे त्या ठिकाणी गुंतवणूकदार जे आहेत ते त्यांनी एकमेकांशी संवाद साधला, मात्र सदरील कंपनीमधील जे नागरिक आहेत ते कोणाच्याही संपर्कात नसल्याची माहिती त्यांना कळली. त्यानंतर त्यांनी संपूर्ण प्रकरण जे आहे ते स्थानिक गुन्हा शाखेला या संदर्भात माहिती दिली आणि तक्रार दिली. त्यानंतर हे संपूर्ण प्रकरण आता उघडकीस आलेलं आहे.
एकूणच या सगळ्या संदर्भात जे कंपनीचं व्यवस्थापन आहे किंवा कंपनीची जी माणसं आहेत किंवा गुंतवणूकदार आहेत यांच्यापैकी कोणाशी आपलं बोलणं झालंय?
नाही, या बाबतीत अधिकृत कुठली माहिती दिलेली नाही. मात्र पोलिसांकडून सध्या जर पाहायला गेलं तर संचालक जे आहे कंपनीचे हर्षल गांधी, प्रत्येक शाखा व्यवस्थापक देखील त्यामध्ये आहेत.
जी
विठ्ठल तांदळे यांच्यावर देखील आता गुन्हा जो आहे तो दाखल झाला होता. त्यानंतर शीतल सुधाकर मोहिते आणि विठ्ठल बांगळे या दोघांना पोलिसांनी या संदर्भात अटक देखील केली. आता छत्रपती संभाजीनगरच्या आर्थिक गुन्हा शाखेकडून सध्या तपास चालू आहे. पुढील तपास आता पोलीस करताना आहे. मात्र या दोन आरोपींना सध्या आता ताब्यात घेतला असून त्यांची चौकशी सुरू आहे. त्यानंतर आता उर्वरित जे आरोपी आहे त्यांना देखील आता ताब्यात घेणार असल्याची माहिती
विजय, ही क्विक स्टार नावाची कंपनी जी आपण म्हणतो आहोत, ही कंपनी नेमकी काय करत होती, कशा पद्धतीची गुंतवणूक लोकांनी याच्यामध्ये केली होती, नेमकं यांची गुंतवणूकची प्रोसेस काय होती, या संदर्भात काय माहिती आहे आपल्याकडे?
नाही. या बाबतीत अजिबात कुठली माहिती जी आहे ती गुंतवणूकदारांनी दिली नाही.
जी
मात्र सदरील प्रकरण जे आहे ते आता एक बँकेसारखी कंपनीचं असल्याचं बोलले जात आहे. कारण या कंपनीमध्ये गुंतवणूक केल्यानंतर 3 महिन्यांनी किंवा 10 महिन्यांनी तुम्हाला 3% परतावा दिला जाईल असं त्यांनी सांगितलं होतं.
जी
आणि त्यानंतर प्रत्येक नागरिक जे आहे ते आपापल्या पद्धतीने यामध्ये गुंतवणूक केली. काही दिवस परतावा देखील या नागरिकांना मिळाला. त्या यापूर्वी देखील छत्रपती संभाजीनगरमध्ये 30-30 प्रकरण घोटाळा जो आहे तो उघडकीस आला होता. टेरेस घोटाळा देखील उघडकीस आला होता.
जी
त्याच प्रकारे ही देखील कंपनी होती. त्यानंतर गुंतवणूक केली जायची आणि त्यानंतर या पैशाची वाटप देखील वेगवेगळ्या भागामध्ये होत असल्याची माहिती जी आहे ती दिली जात आहे.
जी जी
आणि याचा परतावा जो आहे तो नागरिकांना दिला जात होता, लाभधारकांना. मात्र गेल्या काही दिवसापासून यातील धारक जे आहेत ते फरार असल्याने यामुळे या संपूर्ण प्रकरण आता उघडकीस आलेलं आहे. त्यामुळे कुठेतरी जादा आमिष दाखवून आता हे प्रकार नागरिकांना लुटण्याचा हा प्रकार सुरू असल्याचं पाहायला मिळतंय.
जी जी धन्यवाद विजय, आपण दिलेल्या या विस्तृत माहितीसाठी.